उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं एक वक्तव्य चांगलंच चर्चेत आलंय. ते म्हणजे मी आधुनिक अभिमन्यू आहे, मला चक्रव्यूह तोडायला येतं. सप्टेंबर महिन्यात फडणवीसांनी हे वाक्य टीव्ही नाईन आणि इंडिया टुडे या दोन वाहिन्यांच्या कार्यक्रमात जाहीररित्या म्हटलेलं आहे. विद्यमान राजकीय परिस्थिती आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस असं दोनदा का म्हणाले असावे याबाबत कयास बांधला जातोय. लोकसभेच्या निवडणुकीत अपयश मिळालं तरी आगामी निवडणुकींना सामोरे जाताना त्यांच्या या वाक्यातून त्यांचा आत्मविश्वास झळकताना दिसतो आहे. नाहीतर तो दिसावा असा प्रयत्न त्यांच्याकडून दिसतो आहे. विपरीत परिस्थिती असली तरी या चक्रव्यूहाला भेदण्याची त्यांची ताकद असल्याचं त्यांना दाखवून द्यायचंय. यासाठी महाभारतातील या प्रसिद्ध वाक्याचा आधार घेत त्यांनी आपले धोरण स्पष्ट करत कठीण परिस्थितींमध्ये सामोरे जाताना ते सक्षम आणि ठाम असल्याचं सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला अपेक्षित यश मिळालं नाही. Devendra Fadnavis यांनी Maharashtra त लोकसभेला चाळीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला होता. मात्र लोकसभेला महायुतीचे फक्त सतरा खासदार आले. भाजपाला नऊ जागांवरच यश मिळवता आलं. यानंतर Devendra Fadnavis यांच्यावर टीका करण्यास सुरुवात झाली होती. इतकंच काय, Devendra Fadnavis हे Maharashtra चे खलनायक आहेत अशी टीका संजय राऊत करत आहेत. या सगळ्याबाबत आता Devendra Fadnavis यांनी उत्तर दिलं आहे. संजय राऊत यांना जळीस्थळी मीच दिसत असेल तर ठीक आहे. विरोधकांना वाटतं की माझी इमेज डॅमेज करून काही जागा काढू शकतील तर ते शक्य होणार नाही. Devendra Fadnavis तेरी खैर नाही असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. त्याबाबत विचारले असता Devendra Fadnavis म्हणाले, मला ही आनंदाची गोष्ट वाटते. यातून राजकारणातलं स्थान लक्षात येतं. तुम्हाला फक्त एका व्यक्तीवरच हल्ला करावासा वाटतो. शरद पवारही तेच करतात, काँग्रेसही तेच करते, मनोज जरांगे तर आहेतच. पण एक गोष्ट सांगतो, त्यांना वाटतंय हे माझ्या विरोधात चक्रव्यूह तयार करत, पण एकच गोष्ट सांगतो, यांना वाटतंय हे माझ्या विरोधात चक्रव्यूह तयार करत आहे. मात्र त्यांना एकच सांगणार आहे की विरोधक चक्रव्यूह करून माझा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करत असले तरीही मी आधुनिक अभिमन्यू आहे. चक्रव्यूहात कसं शिरायचं हे मला माहीत आहे आणि बाहेर कसं यायचं हे सुद्धा मला माहीत आहे. काहीही झालं तरी माझा अभिमन्यू होणार नाही असं Devendra Fadnavis यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वाक्याने विधानसभेच्या निवडणुकीआधी भाजपच्या रणनीतीबाबत आता उत्सुकता निर्माण झाली आहे.